सर, काय सांगाल एकंदरीत आज हा उपक्रम तुम्ही घेत आहात, काय करा?
नमस्कार. आमचे राष्ट्रीय स्तरीयचे नेते आप्पासाहेब माननीय जगन्नाथ आप्पाजी शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 2 दिवसापूर्वीच आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये रक्तदानाचा उपक्रम राबवला होता. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातून 4000पेक्षा जास्त रक्ताच्या बाटल्या आपण गोळा केल्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रातून 75,000 रक्त बाटल्याचं उद्दिष्ट साध्य झालेलं आहे. त्याच कार्यक्रमाचं उद्दिष्ट साधून आज तृप्ती मेडिकल येथे गरीब रुग्णांसाठी मोफत आरोग्य शिबिर ठेवलेले आहे. त्यामध्ये रुग्णांची तपासणी होऊन त्यांना मोफत औषधे मिळतील. त्याचबरोबर आलेल्या रुग्णांना आम्ही टीबीचा अवेअरनेस पण करतोय की टीबी मुक्त भारत कसा होईल आणि टीबी न होण्यासाठी कुठली काळजी घ्यावी आणि टीबी झाल्यानंतर काय काळजी घ्यावी याची सुद्धा आम्ही त्यांना माहिती दिलेली आहे. त्याचसोबत आज एक छोटासा उपक्रम म्हणजे जय हिंद फूड बँकेला आमच्या वतीनं आम्ही मोफत धान्याचं वाटप केलेलं आहे. ही जय हिंद फूड बँक गरिबामध्ये रोज सकाळ संध्याकाळ मोफत अन्नाचा पुरवठा करते. जे गरीब, गरजू, वृद्ध किंवा एकाकी राहतात, विद्यार्थी असतील किंवा अगदी खालच्या थरातील गरीब लोक असतील, या थरांना लोकांना भुकेपासून वाचवण्यासाठी, भूकमरी होऊ नये म्हणून त्यांचं पालनपोषण करण्यासाठी सुद्धा जय हिंद फूड बँकेने कार्यक्रम राबवलेला आहे. त्याला आम्ही छोटीशी एक मदत केलेली आहे आणि या कार्यक्रमातून आम्ही आप्पासाहेबांना शतायुषी व्हा असा संदेश देतोय. धन्यवाद.
अशा प्रकारचा उपक्रम प्रत्येक वर्षी राबवता का?
प्रत्येक वर्षी इतक्या मोठा हा अमृत महोत्सवी वर्ष हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवले, पण 29 जानेवारीला आमच्या आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात छोटे मोठे अनेक असे उपक्रम राबवले जातात. त्यामुळे आता चांगल्यासारखं रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असतील व इतर छोटे मोठे अनेक अनेक कार्यक्रमाचा आम्ही उपक्रम राबवत असतो.